बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वेंगुर्ला इथं बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्रात आढावा बैठकीत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा तथा राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. या मेळाव्याला महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. यावेळी राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष प्रज्ञा परब यांच्या हस्ते रुपाली चाकणकर, पक्ष निरीक्षक डॉक्टर निशा दाभोलकर यांचा भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी उपस्थित होते. मातृशक्तीची सुरक्षितता हा जिल्हा जोपासतो याबाबत मला अभिमान आहे, असं प्रतिपादन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी वेंगुर्ला इथं बोलताना केलं.
या भागामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्याबरोबर जोडून ठेवणं, माणसांना आपल्याबरोबर जोडून ठेवणं हीच खरं तर मला असं वाटतं कोकणवासियांची खासियत आहे. आणि कोकणचा माणूस फार शांत, नम्र आणि सगळ्यात विशेष म्हणजे मी मला एका गोष्टीचं फार मनापासून कौतुक वाटते तिथे की राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून गेले तीन वर्षामध्ये मी सातत्याने हा महाराष्ट्र फिरते, राज्याचा आढावा घेते, पण रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये इतर जिल्ह्याच्या ज्या महिला अत्याचाराच्या घटना आणि त्यांचं प्रमाण आहे त्या मानाने या तिन्ही जिल्ह्याचं प्रमाण फार कमी आहे. आणि मुळातच आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, बाळ गंगाधर टिळक असतील आणि या सगळ्या विचारांचा वारसा तुम्हाला लाभलेला आहे. आणि त्यामुळे तुमच्यामध्ये एक वैचारिक जडणघडण आहे की मातृशक्तीचा सन्मान करायचा हा तुमचा विचार आहे आणि तो तुम्ही प्रत्यक्षात अंमलात आणता. त्याच्यामुळे इकडे बालविवाह कमी आहे, गर्भनिदान चाचणी करणं आणि स्त्रीभ्रूण हत्या करणं याचं प्रमाण कमी आहे, महिला अत्याचाराचं प्रमाण कमी आहे, अतिशय सुरक्षित असा हा भाग आहे. आणि म्हणून मला रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग वासियांना मनापासून धन्यवाद द्यायचे की एक सुरक्षितता एका मातृशक्तीची महिलांची आपण जोपासली आणि म्हणून मला त्या गोष्टीचं समाधान वाटतं. जनसुनावणीच्या निमित्तानं देखील फार काही अशा क्रिमिनल केसेस किंवा फार मोठ्या अत्याचाराच्या घटना या दोन दिवसामध्ये माझ्याकडे आल्या नाही. आज ज्या काही केसेस आल्या त्याच्यामध्ये फार किरकोळ कारकोळ अशा कौटुंबिक समस्या होत्या. एक समस्या तर अगदी अशी होती की दोघं नवरा बायको आमच्यासमोर आले, मी कलेक्टर साहेब आणि एस पी साहेब बसलो होतो आमच्या पॅनलवरती आल्यानंतर मी म्हटलं तुमची काय तक्रार आहे, त्यांनी सांगितलं मी फोन केला तर माझी बायको फोन घेत नाही. एवढी इतकीशी तक्रार होती आणि दोन मिनिटं त्यांचं काउन्सिलिंग केल्यानंतर त्या त्यांच्या बायकोनी मान्य केलं, ठीक आहे मी कामावर जाते पण कामात असताना सुद्धा फोन घेईल आणि झालं. इतकीशी समस्या होती त्यांची, तो विषयही सुटला. म्हणजे कोकणवासीय जास्त ताणत पण नाही.
म्हणजे सांगायचं तात्पर्य की दोन मिनिटांमध्ये त्यांनी काउन्सिलिंगच्या माध्यमातून मान्य केलं, हो आता आम्ही भांडणार नाही, वाद घालणार नाही, विषय संपला. त्याच्यामुळं समजोता करणं किंवा समजून घेणं ही एक खासियत आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणूनच कदाचित तीन वाजता येऊन सुद्धा सहा वाजेपर्यंत इतक्या प्रेमाने तुम्ही इथं बसलाय, त्याचं मला कौतुक वाटतं. नाहीतर आमचे पुणेकर तीनशे वेळ दिली तर चार वाजेपर्यंत नाही आले तर चालू आम्ही करतो, तुम्ही तुमचा कार्यक्रम करा. पण इतक्या वेळ झाला आपण सगळे थांबले. पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते. संघटनेच्या माध्यमातून आपण सर्वजण काम करतो. संघटना म्हणजे काय की आपल्याला जो पक्ष, त्याचा विचार, जो नेत्याचा विचार पटतोय आणि तो आपल्याला भावतोय, त्या विचार आपल्याला मानाला खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जाणार असतो, त्या विचाराशी आपण जोडले जातो. आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली आपली महिला संघटना काम करते. आदरणीय दादांनी दोन वर्षापूर्वी जो काही निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत आम्ही सगळ्यात जास्त पहिल्या संख्येने आम्ही दादांबरोबर उपस्थित राहिलो, तर आपण सगळेच होतात. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देते की दादांनी तो निर्णय घेतला, त्या निर्णयाबरोबर आपण पहिल्या दिवशी येऊन सांगितले की दादा तुम्ही लढा, तुमच्या बरोबर आम्ही आहोत. आणि आज आपण पाहतोय विधानसभेमध्ये दादांच्या विचाराचे एक्केचाळीस आमदार आणि त्याच्यामध्ये नऊ मंत्री आणि आपली महिला मंत्री आदिती तटकरेंच्या रूपाने त्या ठिकाणी विराजमान झालेले आपल्याला पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं अस्तित्व सिद्ध करण्याची दोन वर्षाची दादांची लढाई होती आणि या दोन वर्षाच्या अस्तित्वाच्या लढाईमध्ये आपण सगळे दादांबरोबर त्या ठिकाणी ठामपणे उभे राहिलो. तर या दादांचा विचार म्हणजे रोखठोक भावना आहे, करतो, सांगतो, बघतो ही भाषा नाही, हो होणार नाही, नाही होणार. या दादांचा वादा म्हणजे लाभ आणि बल. त्या माध्यमातून दादांनी दीड वर्ष संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला आणि खऱ्या अर्थानं महायुती सरकारने जी लाडकी बहीण योजना आणली, आदितीताईंच्या माध्यमातून ती राबवली गेली आणि त्याला अर्थमंत्री म्हणून आदरणीय दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा निधी दिला आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनींच्या खात्यामध्ये दर महिना दीड हजार रुपये जमा झाले. आणि त्याची परिणिती म्हणजे या लाडक्या बहिणी आपल्या भावाच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिल्या. यावेळेस नवऱ्याचं सुद्धा ऐकलं नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.